गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा कोर्टाने 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. 1995मध्ये कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीप्रकरणी नाशिक जिल्हा कोर्टाने कोकाटे बंधूंना जोरदार धक्का दिला आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली. विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारवर टीका केली असून नाशिकमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. नाशिक जिल्हा कोर्टाकडून 2 वर्षांची कारावासाची शिक्षा सुनावल्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद जाणार का, आमदारकी जाणार का, कायदा काय सांगतो याची जोरदार चर्चा सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालानुसार 2 वर्षे किंवा त्याहून अधिक काळासाठी शिक्षा झाल्यास आमदार अथवा खासदारकी रद्द होते. त्यामुळे कोकाटे यांची आमदारकी जाणार का अशी चर्चा सुरू झाली. कोणत्याही गुन्ह्यामध्ये किमान 2 वर्षांची शिक्षा झाल्यास ती व्यक्ती 6 वर्षांसाठी अपात्र ठरले. अशी व्यक्ती निवडून आलेली असेल तर तिची निवड अपिलाची वेळ संपल्यावर रद्द होते. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपद आणि आमदारकी गमवावी लागू शकते आणि तसे झाल्यास माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागू शकतो. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे वरिष्ठ न्यायालयात जाऊन या शिक्षेला स्थगिती मिळवणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. काँग्रेस नेते सुनील केदार यांची डिसेंबर 2023मध्ये आमदारकी रद्द झाली होती. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील 150 कोटी रुपयांच्या रोख घोटाळ्याप्रकरणी त्यांना 5 वर्षांच्या कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. नागपूर पोलिसांनी विधिमंडळाला सुनील केदार यांच्या शिक्षेची माहिती दिली. त्यानंतर कोर्टाचे आदेश पाठवले होते. कोर्टाचे आदेश मिळाल्यानंतर विधिमंडळाने सुनील केदार यांची आमदारकी रद्द केली होती. 2024मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतही त्यांना उभे राहता आले नव्हते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.